गिरीश महाजन हे सरकारमधील सर्वाधिक भ्रष्ट मंत्री असा आरोप संजय राऊत यांनी केलाय. महाजन यांच्या कार्यालयातील अभिषेक कौल कोण आहे असा सवाल राऊतांनी विचारलाय. बिल्डर कौलच्या संमतीशिवाय आपत्ती व्यवस्थापनाच्या फाईल मंजूर होत नाहीत असा आरोपही त्यांनी केलाय. गिरीश महाजनांच्या कार्यालयामध्ये 350 फाईल पडून असल्याचं सुद्धा राऊत म्हणाले.
गिरीश महाजन हे फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातले अत्यंत भ्रष्ट मंत्री आहेत, पुढलं काही सांगत नाही. अभिषेक कौल या माणसाच्या मंजुरीशिवाय किंवा त्यांनी व्यवहार एखाद्या फाईलचा पूर्ण केल्याशिवाय गिरीश महाजन त्या फाईलवर सही करत नाही. हे आपत्ती व्यवस्थापन वगैरे वगैरे जे महत्त्वाचे विषय आहेत, पुनर्वसन या खात्यातली परिस्थिती आहे, जेथे सामान्य माणसाच्या जीवनाशी संबंध येतो.
त्यांनी आपत्ती विभागामध्ये 350 फाईल पडून सांगितलेलं आहे. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती पत्रकारांना की माझ्या ऑफिसमध्ये जा. आता कोणावर विश्वास ठेवायचा, मी त्यांना तर काही सांगू शकत नाही, तर तुम्हीच ऑफिसमध्ये जा. माझ्या ऑफिसमध्ये किती फाईल पेंडिंग आहे ते बघा. 209 फाईल आतापर्यंत माझ्याकडे आलेल्या होत्या मंत्रिपदाचा भार घेतल्यापासून. त्यातल्या तर माझ्याकडे मी माहितीच मागवलेली आहे, त्यातल्या जवळपास 193 फाईल त्यावेळेस मंत्रिपद कधीच गेलेल्या आहेत. 16 फाईल 15 फाईल आता आहेत, त्यातल्या जवळपास 13-14 फाईल त्या 2-3-4 दिवसामध्येच माझ्याकडे आलेल्या आहेत. असं काहीतरी वायफाट बोलायचं आणि त्यांना असंच आहे, त्यांच्यावर कोणी काही बोललं की मग त्यांनी बेछूट आरोप करायचे.